सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सुधाकर भाऊ घारे यांच्या वाढदिवसानिमित्त कशेळे येथे मोफत आरोग्य व रक्तदान शिबिर, जनसेवेचा आदर्श ठरला उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने पात्र जिल्हा परिषद विभाग, डी वाय पाटील हॉस्पिटल नेरूळ आणि समर्पण रक्तपेढी घाटकोपर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर कशेळे अक्षदा मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून तब्बल पाचशेहून अधिक नागरिकांनी आरोग्य तपासणी आणि रक्तदानाचा लाभ घेतला. पात्रज विभाग पंचायत समिती अध्यक्ष शरद बाळू तवले म्हणाले, रायगड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांचा वाढदिवस हा आरोग्यदायी संदेश देणारा ठरावा म्हणून कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन केले. भाऊ आरोग्यविषयक उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन देतात, म्हणूनच हा कार्यक्रम म्हणजे भाऊंना दिलेली एक उत्तम भेट आहे. या कार्यक्रमात सुधाकर भाऊ घारे यांच्या पत्नी सौभाग्यवती नमिताताई घारे स्वतः उपस्थित होत्या. त्यांचा नारी सन्मान पुरस्काराने सरपंच प्रमोद पिंगळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी सुधाकर भाऊंच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत मिनमिने यांनी सांगितले, सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रेरणेतून आम्ही हा उपक्रम हाती घेतला. आदिवासी पाडे तसेच ग्रामीण भागातील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य तपासणी आणि रक्तदानासोबतच आरोग्य जागरूकतेचा हा उत्तम संदेश देणारा कार्यक्रम ठरला. या अभिष्ट चिंतन सोहळ्यात पात्रज विभागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि समाजसेवक उत्साहाने सहभागी झाले होते. जनसेवा आणि आरोग्य संवर्धनाचा उत्तम संगम साधत हा वाढदिवस साजरा झाला.
मी शरद बाळू तवळे, पाथरज पाथरज विभाग पंचायत समिती अध्यक्ष. आज दिनांक रोजी कर्जत खालापूरचे नेते श्री सुधाकर भाऊ घारे तथा रायगड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आणि उद्याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज पाथरज विभागातर्फे त्यांच्या वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं. भाऊंचं जे मानस आहे, सुधाकर भाऊ आरोग्याला महत्त्व देतात, भाऊंना एक भेट द्यावी हे सर्व कार्यकर्त्यांचं एक सर्व कार्यकर्त्यांनी एक माणूस होता, सर्व कार्यकर्त्यांनी एक निश्चय केला होता आणि मग कार्यकर्त्यांच्या सहयोगातून हा असा दैदिप्यमान असा हा कार्यक्रम आज इथे आम्ही पार पाडला की लोकांना एक संदेश गेला की आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. आजची पिढी ही उद्याचं नागरिकत्व आहे, ते सुजन असावेत, सशक्त असावेत, निरोगी असावेत. ह्या भाऊंच्या हेतूप्रमाणे आम्ही भाऊंना एक अनोखी भेट दिली आणि असा हा दैदिप्यमान असा हा सोहळा आज इथे पार पडलेला आहे. विभागातून जवळजवळ पाचशेच्या वरती अशा लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला स्वतः भाऊंच्या सौ नमिता ताईसुद्धा इथे उपस्थित होता. जो नारी सन्मान त्यांना प्राप्त झाला तो नारी सन्मान त्या माध्यमातून त्यांचं देखील इथे आम्ही सत्कार करण्यात आला आणि भाऊंचा वाढदिवस इथे जल्लोषात साजरा करण्यात आला. स्वतः भाऊंनी इथे उपस्थित राहून जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल सर्वच पाथरज विभागाच्या वतीने मी भाऊंचे पण आभार व्यक्त करतो आणि अ, सर्व मीडिया इथे उपस्थित राहिली, त्या मीडियाचं मी इथे अ, स्वागत करतो आहे. आणि असेच उपक्रम लोक अ, राजकारणामध्ये एक एक पायंडा पडावा की जे कार्यकर्ते आहेत विविध पक्षातील, त्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला सन्मान म्हणून एक स्वखर्चाने असं कसा कार्यक्रम करावा हे एक उदाहरण देण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि खरोखरच भाऊ आम्हाला वंदनीय आहेत. सुधाकर भाऊ शतायुष्य व्हावं हे सर्वच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि मग ह्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम आम्ही प्रेझेंट केलेला आहे. एवढं बोलून थांबतोय.
खरं सांगायचं म्हटलं तर लाडके नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने पाथरज जिल्हा परिषद विभागाच्या वतीने हा जो उपक्रम राबवण्यात आला, यामध्ये आरोग्य शिबिर आणि इतर उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमामध्ये बहुतांश आदिवासी पाड्यातील लोक आणि खेड्यागावातून लोक बरेचसे आलेले, त्यांनी बऱ्यापैकी या संधीचा फायदा उपलब्ध करून घेतला. आणि आमचे लाडके नेते सुधाकर भाऊ घारे वर्षभर विविध उपक्रमातून आम्हा कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या योजना आणि मार्गदर्शन देत असतात, परंतु त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा छोटासा जो आमच्या कार्यकर्त्यांमार्फत जो उपक्रम राबवण्यात आला, त्या उपक्रमाचा बऱ्याचशा लोकांनी फायदा उपलब्ध करून घेतला.
प्रथम अ, सुधाकर घारे सरांना आमच्या समर्पण ब्लड बँककडून वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. तसेच राजाभाऊ कोठारी असतील, अ, प्रमोदजी पिंगळे असतील, या यांच्या माध्यमातून आम्ही सतत अ, कर्जत तालुक्यात खूप अ, असे रक्तदान शिबिर राबवत आहोत आणि आज इथे तीस ते पस्तीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि बऱ्याचपैकी अ, काही लोक आले, ते त्यांचं म्हणजे बरंच भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तरी आमच्या पूर्ण समर्पण ब्लड बँककडून अ, सुधाकर घारे सर असतील, अ, पिंगळे सर असतील, यांचं मनापासून धन्यवाद. Dipesh Sardar, medical social worker.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो?
एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.